माधवबागेत 12 दिवस उपचार घेतल्यानंतर आसाराम बापूंची जोधपूरला रवानगी. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. हृदयरोग, थायरॉइड सारख्या आजाराने त्रस्त असलेले आसाराम बापू यांच्यावर माधवबागेत तब्बल 12 दिवस आयुर्वेदिक उपचार झाल्यानंतर 9 सप्टेंबर रोजी डिस्चार्ज देण्यात आले असून सकाळी 7:30 वाजता कडेकोट बंदोबस्तात जोधपूरला रवानगी करण्यात आली आहे. एक महिन्यानंतर पुन्हा तपासणी. आसाराम बापूंना माधवबागेत बोलाविले जाण्याची शक्यता असल्याचे समजते. जोधपूर तुरुंगात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या आसाराम बापूंना रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील माधवबाग वैद्यकीय केंद्रात हृदयविकाराच्या उपचारासाठी आणण्यात आले आहे. जोधपूर मध्यवर्ती कारागृहात अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत. आसाराम बापू वय 85 यांना सप्टेंबर 2013 मध्ये अटक करण्यात आली होती. राजस्थान उच्च न्यायालयाने त्याला पोलीस कोठडीत असताना महाराष्ट्रातील आयुर्वेदिक रुग्णालयात उपचार घेण्याची परवानगी दिली होती. दिनांक 27 ऑगस्ट मंगळवारी खालापूर तालुक्यातील कलोते येथील माधवबाग आयुर्वेदिक येथे दाखल करण्यात आले होते. आसाराम बापू यांची आरोग्य तपासणी केल्यावर हृदयरोग, मधुमेह, ब्लॉकेज, हायपर थायरॉइड असे आजार आढळून आल्यामुळे दररोज पंचकर्म, आहाराचं नियोजन, हृदयरोग निदान असे उपचार करण्यात आले. आसाराम बापू 2 दिवस प्रवास करून आल्यामुळे 6 दिवसांऐवजी 12 दिवस उपचार करण्यात आले.
दिले असेल.
आसाराम बापू साधारणतः 27 तारखेला आले. 27 तारखेला संध्याकाळी 9 वाजता ॲडमिट झाले. <clears throat> त्यांना हृदयरोग म्हणजे ब्लॉकेजेसचा त्रास होता, डायबेटिक आहे, हायपोथायरॉइडिझम, थायरॉइडचा एक प्रॉब्लेम आहे. त्याच्यासाठी ते जोधपूरवरून आपल्याकडे ट्रीटमेंटला आले होते. ट्रीटमेंटमध्ये माधवबाग हॉस्पिटलमध्ये मुख्य ट्रीटमेंट होते तर आयुर्वेदिक पंचकर्म. आयुर्वेदिक पंचकर्माचे ज्या प्रोसेस आहेत ते दिवसातून एक किंवा दोन वेळेस त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार केले जातात. दुसरं आहे डाएटवर आपला पूर्ण फोकस असतो पेशंटच्या. त्यांना ॲडमिट केल्यानंतर जे आयुर्वेदिक पद्धतीनं लो कॅलरी डाएट आहे, आयुर्वेदिक कन्सेप्टचं आणि लो कॅलरी डाएट या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट केलेल्या आहेत आपण. तिसरं आहे एक्झरसाईजचा तेवढा महत्त्वाचा रोल असतो. रोज सकाळी त्यांना मॉर्निंग वॉकला आपण घेऊन जायचो. म्हणजे हृदयरोगाच्या निवारणासाठी माधवबागचे प्रोटोकॉल आहे, त्याच्यामध्ये एकतर आहे आयुर्वेदिक पंचकर्म, दुसरं आहे डाएटचा एक इम्पॉर्टंट रोल आहे आणि तिसरं आहे एक्झरसाईज. या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण ट्रीटमेंट करतो माधवबागमध्ये. त्याचबरोबर ज्या ज्या पेशंटला ॲलोपॅथिक ट्रीटमेंटची गरज आहे त्या त्या पेशंटला ॲलोपॅथिक आपण ट्रीटमेंट करत असतो.
6 दिवसाची त्यांना या ठिकाणी सुट्टी मिळते, परंतु त्यांना ॲडिशनल आपल्या सांगण्यानुसार त्यांना उपचाराची गरज होती. अशी काय गरज होती त्यांना की त्यांना पुन्हा आणखी दिवस वाढवण्यात आले?
ॲक्च्युली त्यांचं वय आहे 85 वर्ष. तर पहिले 1-2 दिवस त्यांना ते ट्रॅव्हलिंग आणि ह्याच्यामुळे बऱ्यापैकी थकवा होता. त्याच्यामुळे पहिले 2-3 दिवस त्यांना पंचकर्मच आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे पुढे एक 5 दिवसाचं आपण एक्सटेन्शन दिलं त्याच्यामध्ये.
उपचार देत असताना इतर काही अडचणी आल्या?
नाही, अडचणी ॲक्च्युली काही नाही. पोलिसांनी पहिल्यापासूनच एकदम सिस्टमॅटिक एंट्री आणि ह्या सगळ्या गोष्टी हे केल्या. मेन कन्सर्न होता सिक्युरिटीचा. तर <clears throat> पहिल्या दिवशीच पोलिसांनी एकदम काय म्हणतो ना, 100 ते 150 पोलीस लावून, त्यामुळं कुठल्याही माणसाला डायरेक्ट ॲक्सेस मिळाला नाही. त्याच्यामुळं जी रिस्क होती किंवा जो किओस होणार होता, गोंधळ होणार होता, तो कुठलाही गोंधळ झाला नाही आणि सिक्युरिटी टाईट असल्यामुळं आपल्यालाही, प्रशासनालाही कुठलीही अडचण नाही.
पुन्हा कधी काय त्यांना निमंत्रण केलं आहे का उपचारासाठी?
<clears throat> एक महिन्यानंतर साधारणतः आपल्याला इथून गेल्यानंतर पेशंटला एक महिन्यानंतर आपण त्यांना फॉलोअपला बोलवतो. एक महिन्यापर्यंत त्यांनी जे आपण दिलेला माधवबागचा डाएट बॉक्स आहे, त्याचं डाएट बॉक्सनुसारच जेवण करावं लागतं. तर त्यांना आपण डाएट बॉक्स दिलेला आहे, तसं तो जेलमधून त्यांना पुरवला जाईल आणि एक महिन्यानंतर त्यांना फॉलोअपला बोलवलं. आता कशा गोष्टी घडतात त्याच्यावर अवलंबून आहे. एक महिन्यानंतर फॉलोअप ठरलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.